श्री Swami samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या आध्यत्मिक चॅनलवर. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात भीती आणि असुरक्षिततेची भावना कोणाला सतावत नाही. भविष्याची चिंता, अपयशाची भीती किंवा एक अनामिक दडपण हे सारे आपल्याला मानसिकरित्या दुर्बळ बनवते. अनेकदा मनात येणारे हे नकारात्मक विचार आपल्या प्रगतीत अडथळा निर्माण करतात. पण यावर आपल्या प्राचीन संस्कृतीत एक अचूक आणि सिद्ध उपाय आहे, ते म्हणजे शक्तिशाली मंत्रांचा जप. हे मंत्र केवळ शब्द नाहीत, तर त्यामध्ये प्रचंड सकारात्मक ऊर्जा आणि दैवी शक्ती सामावलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भीती आणि असुरक्षितता मुळापासून दूर करणारे तीन अत्यंत प्रभावी आणि सिद्ध मंत्रांची माहिती घेणार आहोत. हे मंत्र कसे जपावेत, त्याचे नियम काय आहेत आणि त्यांचे चमत्कारिक फायदे काय आहेत, हे सर्व सविस्तर जाणून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तिसरा मंत्र असा आहे जो तुमच्या जीवनातील प्रत्येक संकटावर विजय मिळवण्याची ताकद देतो. चला तर सुरुवात करूया. 2. भीती आणि असुरक्षिततेचे मूळ कारण. मंत्रांकडे वळण्यापूर्वी भीती आणि असुरक्षितता का येते हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. या दोन्ही भावनांचा जन्म होतो अज्ञानातून आणि आत्मविश्वासाच्या कमतरतेतून. जेव्हा आपण स्वतःच्या आतल्या शक्तीला ओळखत नाही, तेव्हा बाहेरच्या गोष्टी आपल्याला घाबरवतात. आपण स्वतःला असुरक्षित समजायला लागतो. मंत्र याच ठिकाणी आपल्याला मदत करतात. ते आपल्या मनाला शांत करतात, नकारात्मक ऊर्जा दूर करतात आणि आत्मिक शक्ती जागृत करतात. शास्त्रानुसार मंत्रांचे कंपन, व्हायब्रेशन्स आपल्या शरीरातील ऊर्जा केंद्रांना चक्रस सक्रिय करतात. भीतीचे केंद्र असलेले मूलाधार चक्र, रूट चक्रा आणि मणिपूर चक्र, सोलार प्लेक्सस चक्रा या मंत्रांच्या जपाने शुद्ध होऊन बलवान होतात. 3. सिद्धमंत्र 1. सर्वव्यापी रक्षक मंत्र. आपला पहिला मंत्र आहे हनुमानजींचा शक्तिशाली मंत्र. हनुमान हे संकटमोचक आणि अभयदाता आहेत. त्यांच्या मंत्रात अशी शक्ती आहे जी मोठ्यात मोठी भीती एका क्षणात पळवून लावते. मंत्र: ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा. अर्थ, मी भय दूर करणाऱ्या हनुमानजींना वंदन करतो आणि मला सुख शांती प्रदान करण्याची प्रार्थना करतो. जाप करण्याची पद्धत. हा मंत्र रोज सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी 108 वेळा जपावा. जपासाठी रुद्राक्षाची माळ वापरणे शुभ मानले जाते. जप करण्यापूर्वी हनुमानजींचे ध्यान करून मनात त्यांची अभेद्य प्रतिमा आणावी. फायदे: सतत वाटणारी अनामिक भीती, वाईट स्वप्ने किंवा नकारात्मक शक्तींचा प्रभाव दूर होतो. हा मंत्र तुम्हाला एक अभेद्य कवच प्रदान करतो. 4. सिद्धमंत्र 2. आत्मविश्वास आणि शांतीचा मंत्र. दुसरा मंत्र आहे देवी दुर्गेचा, जो आत्मविश्वास आणि मानसिक शांती देतो. दुर्गा माता ही शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहे. हा मंत्र आपल्या मणिपूर चक्राला बळ देतो, जे आपल्या इच्छाशक्तीचे केंद्र आहे. मंत्र: ओम दुर्गे रक्षिणी नमः. अर्थ, जे सर्वव्यापी, सर्वशक्तिमान आणि सर्व रूपांनी युक्त आहेत अशा हे देवी दुर्गे, तू आम्हाला सर्व प्रकारच्या भयापासून मुक्त कर.
तुला नमस्कार असो. जाप करण्याची पद्धत. हा मंत्र विशेषतः शुक्रवारी सुरू करावा आणि शक्य असल्यास रोज 21 वेळा जपावा. हा जप करताना आपले लक्ष आपल्या बेंबीच्या नेवल खालील भागावर केंद्रित करावे. देवीचे लाल रंगाचे आसन मनात आणावे. फायदे. या मंत्राने मनातील संशय, चिंता आणि न्यूनगंड दूर होतो. व्यक्तीच्या बोलण्यात आणि वागण्यात आत्मविश्वास वाढतो. कुठलेही कार्य करताना भीती वाटत नाही. 5. सिद्धमंत्र 3. परम अभय मंत्र. आणि आता तो तिसरा आणि सर्वात शक्तिशाली मंत्र, ज्याला परम अभय मंत्र असे म्हटले जाते. हा मंत्र साक्षात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेला आहे. हा मंत्र केवळ भीती दूर करत नाही, तर जीवनातील प्रत्येक संकटात तुम्हाला स्थिर राहण्याची ताकद देतो. हा मंत्र म्हणजे भगवद्गीतेतील एक श्लोक आहे. मंत्र: ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. अर्थ: वसुदेवांचे पुत्र, कंसाला आणि चाणूराला मारणारे, देवकीला परम आनंद देणारे जगद्गुरू भगवान श्रीकृष्णांना मी वंदन करतो. जाप करण्याची पद्धत. हा जप तुम्ही दिवसातून कधीही 11, 21 किंवा 51 वेळा करू शकता. जप करताना आपल्या इष्टदेवतेचे, विशेषतः श्रीकृष्णांचे ध्यान करावे. जप करताना शरणगतीचा भाव ठेवावा, म्हणजे मी आता ईश्वराच्या आश्रयात आहे, कोणतीही भीती मला स्पर्श करू शकत नाही. फायदे. हा मंत्र जीवनातील प्रत्येक प्रकारच्या मृत्यूभीतीसह अपमानाची भीती आणि अपयशाची भीती नष्ट करतो. तुमच्यात एक अविचल आणि स्थिर मन तयार करतो, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही परिस्थितीत डगमगत नाही. 6. मंत्र जपाचे नियम आणि अंतिम विचार. मित्रांनो, हे सिद्ध मंत्र तुमच्या जीवनात चमत्कार घडवून आणू शकतात, पण त्यासाठी काही नियम पाळणे आवश्यक आहे. श्रद्धा मंत्राच्या उच्चारणापेक्षा त्यावरची तुमची श्रद्धा जास्त महत्त्वाची आहे. कोणताही जप पूर्ण श्रद्धेने करा. नियमितता 1-2 दिवस जप करून सोडून देऊ नका. किमान 40 दिवस रोज न चुकता जप करा. स्वच्छता. जप करण्यापूर्वी शरीर आणि मन शांत व स्वच्छ असावे. या मंत्रांच्या जपाने तुमच्यात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि भीती व असुरक्षिततेची जागा शांती, धैर्य आणि आत्मविश्वासाने घेईल. तुम्ही कोणता मंत्र जपाला सुरुवात करणार आहात? मला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया. जय श्रीराम.